चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, सरळसेवा भरती प्रक्रिया ही एम पी एस सीकडे जाणार अशा प्रकारची चर्चा ही मागच्या बऱ्याच दिवसापासून सुरू आहे आणि त्याबाबतचं अपडेट हे देण्यासाठीच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे. स-, आल्याबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबरीनं तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत या व्हिडिओची लिंक जी आहे ती पटपट पटपट एकदा सगळ्यांनी शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा याबाबतची जी काही अपडेट आहे ती तुम्हाला मिळत राहणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांनी एकदा पटकन लिंक शेअर करा. लगेच आपण आपल्या सेशनला काय करणार आहोत तर सुरुवात करणार आहोत. आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे, लगेच आपण आपल्या सेशनला काय करणार आहोत तर सुरुवात करणार आहोत. चला, येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या आपण काय करणार आहोत तर लक्षात ठेवा. चला, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. Good morning all of you, सर्वांचं स्वागत आहे. चलो बघा, सरळ सेवा भरती प्रक्रिया ही एम पी एस सी मार्फतच राबवली जाईल अशा प्रकारची चर्चा आपण बऱ्याच दिवसापासून ऐकत आलेलो आहे आणि त्याच चर्चेला आता कुठंतरी एक अधिष्ठान या ठिकाणी मिळतंय आणि त्याचा इथं कन्फर्मेशन आपल्याला मिळताना पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, तर ते कन्फर्मेशन देणारी न्यूज जर तुम्ही पाहिली तर निश्चित. Good morning all of you, good morning, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. लाईक करायचं सगळ्यांनी एकदा. चला ठीक आहे, सर्व फ्रेंड्सला, सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना काय करायची आहे, लिंक शेअर करायची आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहेत तर त्या लक्षात घ्या. याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल, त्यामध्ये तलाठी भरती प्रक्रिया आहे, त्याचबरोबरीनं तलाठी भरती प्रक्रिया, तलाठी, ठीक आहे. नंतर जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडीची भरती प्रक्रिया आहे, ठीक आहे, अंगणवाडी मुख्य सेविका, ठीक आहे. त्याच्यानंतर आरोग्य विभागामधल्या जाहिराती आहेत, ठीक आहे, आरोग्य विभागामधल्या सुद्धा जाहिराती येणाऱ्या कालखंडामध्ये येणार आहेत. ठीक आहे, चला मग आता जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल महिला बाल विकास असेल, ठीक आहे. त्याच्यानंतर डिपार्टमेंटल डीपी डिपार्टमेंटल सीडीपीओ, ठीक आहे, डिपार्टमेंटल सीडीपीओ ची सुद्धा जाहिरात ही येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं काय आहे तर या सगळ्या तुम्हाला जाहिराती पाहायला मिळतात. आणि याच्या सोबतीनं आणखीन एक आहे रेशीम संचालनालय, रेशीम संचालनालय, ठीक आहे, या जाहिराती प्रामुख्यानं येणाऱ्या कालखंडामध्ये शंभर टक्के येणार आहेत. ठीक आहे, सो याच्यापैकी जर बघितलं तर तुम्हाला ही भरती प्रक्रिया MPSC कडे जाण्यासाठी काय झालेली आहे तर इथं म्हणजे द्यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर याच्यामधली जी काही रेशीम संचालनालयाची जी काही जाहिरात आहे ती काय केली जात आहे तर ती MPSC कडे देण्यासाठी त्यांनी काय केलं आहे तर मान्यता दिलेली आहे. बघा या ठिकाणी ते काय आहे तर महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, त्यामध्ये रेशीम संचालनालयाअंतर्गत सहाय्यक संवर्गातील एकाहत्तर पदे आणि प्रयोग निर्देशक संवर्गातील जवळपास चौदा पदे यांची सेवा बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबत. ठीक आहे, बाकी या ठिकाणी तो शासन निर्णय तुम्हाला पाहायला मिळतोय. आता बघूया नेमका यांनी निर्णय काय दिलेला आहे. ठीक आहे, नाही अंतर्गत मुख्य सेविका जी आहे ती टीसीएस किंवा आयबीपीएस कडेच राहील, बाकीच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया ज्या आहेत त्या MPSC कडे जातील. ठीक आहे, अंतर्गत जाणार नाही. ठीक आहे, वाचा या ठिकाणी क्रमांक शासन निर्णयाद्वारे रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा तीनशे अकरा नियमित पदे व चोपन्न बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा असा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस अखेर, एक सहा म्हणजे काय तर एक जून दोन हजार पंचवीस अखेर रेशीम संचालनालयामध्ये एकशे छत्तीस पदे भरलेली असून गट अ ची चार पदे, गट ब ची चौदा पदे आणि गट क ची या ठिकाणी एकशे एकावन्न पदे आणि गट ड ची सहा पदे असे एकूण एकशे पंच्याहत्तर पदे काय आहेत रिक्त आहेत. बघा रेशीम संचालनालयाच्या अंतर्गत एकशे पंच्याहत्तर पदे ही रिक्त आहेत. ठीक आहे, आता शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित, बघा गट ब अराजपत्रित, तर याच्यामध्ये गट क वाहन चालक वगळून, ठीक आहे, वाहन चालक याच्यामध्ये होणार नाही, MPSC कडे दिली जाणार नाही. संवर्गातील सरळ सेवेने टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास क्रमांक या ठिकाणी अन्वये तत्वतः मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा इथं गट ब आणि गट क, गट ड च्या जे काही जागा राहतील आणि त्याच्यामध्ये गट क मधल्या वाहन चालक या ज्या काही जागा आहेत त्या MPSC कडे जाणार नाहीत, लक्षात ठेवायचंय. फक्त कोणत्या जागा जातील, गट ब च्या आणि गट क च्या जागा जातील, त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी वाहन चालक वगळून अशा प्रकारच्या या ठिकाणी MPSC कडे या जागा जाणार आहेत. मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने सदरून रिक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरायची आहेत, ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे असं सुद्धा याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय. सदरू पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास काही कालावधी लागणार असल्याने क्रमांक अन्वये संचालक रेशीम यांनी रेशीम संचालनालयाअंतर्गत तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने रेशीम उत्पादन वाढीकरिता एकाहत्तर क्षेत्र सहाय्यक व चौदा प्रयोग निर्देशक यांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची विनंती केली आहे. म्हणजे सेवा बाह्य ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती सुद्धा या ठिकाणी, का तर याला वेळ लागत असल्या कारणानं काही पदही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती या ठिकाणी भरण्याची इथं विनंती केलेली आहे. बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यासाठी ही मागणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. बाकीच्या ज्या काही परमनंट जागा असतील, आस्थापनेवरच्या जागा असतील, त्या काय केल्या जाणार आहेत तर त्या MPSC कडे इथं वर्ग केल्या जाणार आहेत. अशा प्रकारचा हा शासन निर्णय तुम्हाला पाहायला मिळतोय. ठीक आहे, शासन निर्णय वित्त विभाग नऊ सहा दोन हजार सतरा अन्वये गठीत उपसमितीच्या दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरील क्षेत्र सहाय्यक संवर्गातील एकाहत्तर पदे व प्रयोग निर्देशक संवर्गातील चौदा पदे यांचा सेवा या नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत, नियमित स्वरूपाचा म्हणजे कोणता तर परमनंट उपलब्ध होईपर्यंत काय केलं जाणार आहे तर अकरा महिने, अकरा महिने यापैकी जे अगोदर घडेल तिथपर्यंत या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती इथं कॉन्ट्रॅक्ट अकरा महिन्याचाच असतो, त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती इथं घेण्यासाठी इथं मान्यता देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. याची दखल घ्यायची आहे. आणि आता MPSC पॉइंट ऑफ व्ह्यूनं इतर परीक्षांच्या तयारीला तुम्हाला लागायचं आहे. सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंतर्गत भरती अभ्यासक्रमामध्ये बदल होणार नाही. फक्त काय आहे तर MPSC ची म्हणजे परीक्षा घेणारी यंत्रणा बदलणार आहे आणि त्यामुळं लक्षात ठेवायचं काय होतं, थोडासा डेप्थनेस जो आहे तो वाढत असतो. त्यामुळं लक्षात ठेवायचंय की परीक्षेची तयारी करत असताना थोडा डेप्थला जाऊन आपल्याला तयारी करावी लागणार आहे, सखोल पद्धतीचा अभ्यास या ठिकाणी करावा लागणार आहे. एवढीच याच्यामध्ये काय होते आहे बदल तुम्हाला पाहायला मिळतोय. त्यामुळं तुमच्या सर्व मित्रांना सर्व मैत्रिणींना सांगायचंय की जे तयारी करतायत त्यांना याबाबतची माहिती सखोल पद्धतीनं देण्याची या ठिकाणी ही तयारी आहे आणि तयारीची पूर्वतयारी म्हणून ही या ठिकाणी न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे माझं होतं. ठीक आहे, आम्ही तयार झालेलो आहोत, तुम्ही सुद्धा तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, यस, Saralseva I C D S MPSC कडे जाऊ शकते जर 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 ती जाहिरात तर ती जाहिरात जर डिसेंबर पर्यंत आली, डिसेंबरच्या अगोदर आली, एकतीस डिसेंबरच्या अगोदर जर जाहिरात आली तर तर ही टीसीएस किंवा I B P S कडे राहील किंवा आणि जर एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर जाहिरात आली, शक्यतो लक्षात ठेवा, शक्यतो ही जाहिरात डिसेंबर एकतीस डिसेंबरच्या अगोदरच येणार असल्या कारणानं याच्यावरती या ठिकाणी टीसीएस किंवा I B P S या दोन संस्थांच्या माध्यमातूनच या परीक्षेचं आयोजन हे केलं जाणार आहे. ठीक आहे, पण जर ही जाहिरात होणार नाही शक्यतो तरी या ठिकाणी एक एक जानेवारी पर्यंत नाही जाणार, एक जानेवारीच्या नंतर या ठिकाणी परीक्षा होईल, पण जाहिरात जी आहे ती अगोदरच येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, या पद्धतीनं तुम्ही इतर परीक्षांच्या तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, चला मग ही महत्वाची अपडेट देण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेलो होतो. या ठिकाणी थांबूया. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स पर्यंत लिंक शेअर करा आणि इथं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you so much, all the best all of you.
ठीक आहे, चला, त्यामुळं चिंता करण्याचा आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, परीक्षा कोणतीही संस्था जरी घेणार असली तरीही तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा प्रत्येक टीम मेंबर हा त्या दर्जाच्या लेवलनं या ठिकाणी त्या दर्जानं टीचिंग करताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. ठीक आहे, okay, got it, okay okay okay. चला, तयारी करायची आहे मॅडम सर्वांनी, आता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, चला, जे शिक्षक भरतीची तयारी करतात त्यांनी सुद्धा येणारी टेट जी असेल, टी ए I T अभियोग्यता परीक्षा, ती सुद्धा MPSC मार्फत घेतली जाऊ शकते, याच्यासाठी सुद्धा तयार राहायचं आहे. ठीक आहे, अभ्यासक्रमामध्ये बदल होत नाही बरं का, अभ्यासक्रमामध्ये बदल होत नसतो, फक्त परीक्षेचं आयोजन करणारी संस्था बदलते आणि त्यामुळं प्रश्नांचं पॅटर्न बदलत असतो. प्रश्नांचा पॅटर्न बदलला याचा अर्थ अभ्यासक्रम बदलला असा होत नाही. ठीक आहे, चलो, ठीक आहे, चला, got it, okay, thank you so much, all the best all of you. तयारीला लागायचं, लाईक करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटकन एकदा लाईक करून टाका.